एकतीस तारखेपर्यंत कर्ज भरा हे शेतकऱ्यांना सांगताना लाज वाटली नाही का राजू शेट्टींचा अजित पवारांवर प्रहार एकतीस तारखेपर्यंत कर्ज भरा असं शेतकऱ्यांना सांगताना लाज वाटत नाही का असा सवाल करत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख राजू शेट्टी यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर जोरदार टीका केली आहे महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये घोषणा करताना अजितदा यांना तिजोरीची कल्पना नव्हती का शेतकऱ्यांच्या मतासाठी पूर्णपणे गंडवलं जातं नेत्यांच्या कारखान्यांना थकाहमी देताना तिजोरीवर भार पडत नाही का असा सवाल करत शेट्टींनी अजित पवारांवर जोरदार हल्लाबोल केलाय गाडीचा एसी बंद पडला म्हणून लगेच जिल्हाधिकाऱ्यांना गाड्या घेण्याची ऑर्डर देता तुम्ही अत्यावश्यक झाला नसता पण राज्यातील शेतकरी दररोज मरतोय त्याकडे लक्ष कोण देणार असंही राजू शेट्टी यांनी म्हटलेलं आहे दोन हजार सालच्या निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा एकदा शेतकऱ्यांना कर्जमाफीचं गाजर दाखवलं जाईल असं शेट्टी यांनी म्हटलेलं आहे महायुतीनं जेव्हा जाहीरनामा प्रसिद्ध केला त्या जाहीरनाम्यामध्ये महायुतीचं सरकार आल्याबरोबर शेतकऱ्याचा सातबारा कोरा करणार अशा प्रकारचं आश्वासन का दिलं आणि त्यावेळी अजितदादांनी का आक्षेप घेतला नाही त्याचबरोबर केंद्र सरकार जो काही शेतीमालाला हमीभाव जाहीर करल त्याला वीस टक्के अनुदान आम्ही वरती देऊ अशी घोषणा का केली तुम्हाला राज्याची स्थिती माहिती नव्हती याचाच अर्थ असा आहे आज जे का अजितदादांची भाषा आहे ती भाषा बघता शेतकऱ्यांना गंडवायचं हे आधीच ठरवलेलं होतं ठरलेलंच होतं शेतकऱ्याला गंडवायचं त्याची मतं घ्यायची आणि आज ते सांगतायत की तीन वर्ष तरी आता कर्जमाफी शक्य नाही म्हणजे तीन वर्षानंतर म्हणजे अठ्ठावीसच्या शेवटी किंवा एकोणतीसच्या सुरुवातीला घोषणा करायची त्याची अंमलबजावणी होऊपर्यंत निवडणुका येतात आणि पुन्हा एकदा शेतकऱ्यांना गाजर दाखवायचं आम्हीच दाखवायचं त्यांची मतं घ्यायची ते धंदे आता बंद करा राज्याची स्थिती वाईट होती हे तुम्हाला माहिती होतं तर तुमच्या लाडक्या कारखानदारांना कर्जाच्या थकामी द्यायला सरकार पुढं का आलं दोन हजार वीस नंतर कुठल्याही साखर कारखान्याला किंवा सूतगिरणीला सरकारनं थकामी द्यायचं थका नाही हे ठरलेलं असताना हा नियम का पायदळी तुडवला हो गेला एकदा अजितदादानी अनेक एक धाडस करावं ते बेधडक आहेत असं म्हणतात खरोखरच त्यांनी हिंमत दाखवावीच त्यांच्या काकापासून आजपर्यंत जेवढे म्हणून सरकार झाले आणि मुख्यमंत्री झाले त्या काळामध्ये राज्यातल्या सहकारी साखर कारखान्यांना आणि सूतगिरणींना सरकारनं थकामी दिली त्यातली किती कर्ज एनसीडीसीला परत गेली आणि किती कर्ज सरकारला भरावी लागली याची एकदा श्वेतपत्रिका काढा आणि मग या का पांढऱ्या कपड्यातल्या दरोडेखोरांनी राज्याची तिजोरी कशी लुटली हे साऱ्या जनतेला समजत तुम्हाला तिजोरी लुटायची असते त्यावेळी राज्याची स्थितीचा तुम्हाला चिंता पडत नाही तुम्हाला विमानतळापासून जिल्हाधिकारी कार्यालयात याला फक्त सतरा मिनिटं लागली तेवढ्याच गाडीचा एशी बंद पडला हे सण झालं जिल्हाधिकाऱ्यांना खवळून तुम्ही लगेच नवीन गाडी घ्यायला लावला तुम्ही काय अत्यवस्त होत नव्हता पण राज्यातला शेतकरी आज अत्यवस्त आहे मला लागलाय दररोज आठ शेतकरी आत्महत्या करतायत आणि त्याच्या जखमेवर मीठ चोळण्यासाठी तुम्ही एकोणतीस तारखेला सांगताय अठ्ठावीस तारखेला सांगताय की एकतीस तारखेच्या आत कर्ज भरा लाजा वाटल्या पाहिजे त्यांना आणि म्हणून ही गंडवागंडवी आम्ही चालून देणार नाही याचा निश्चितच त्याची किंमत त्यांना चुकवावी लागेल बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी कोल्हापूर